दोन हजार पंचवीस हे वर्ष सरत आहे आणि सरत्या वर्षासोबतच दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाचं आगमन होणार आहे आणि या नवीन वर्षाच्या आगमनासोबतच एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला येणार आहे शौर्य दिन. शौर्य दिन, भीमा कोरेगावचा शौर्य दिन. सुनील गायकवाड सर, जे भीम आर्मीच्या पालघर जिल्ह्याचे सचिव आहेत, त्यांनी आपल्याला भीमा कोरेगावच्या इतिहासाबद्दल माहिती दिली. पण महत्वाचा जो प्रश्न आहे सुरक्षितेचा, जिथे लाखोंच्या संख्येने जनसमुदाय एकत्रितपणे येतो त्या ठिकाणी महाराष्ट्र शासन हे कशा प्रकारे सुरक्षा प्रदान करते?
महार सैनिकच शौर्यवीर असल्यामुळं त्यांच्या प्रेरणेमुळं स्वतःचं रक्षक महार सैनिक आणि महार आंबेडकरी चळवळी स्वतःच घेते.
अरे वा, छान, चांगलं उत्तर दिलं तुम्ही.
तसेच काही गेल्या दिवसापासून त्या एरियामध्ये बिबट्याचं हालचाली वाढलेल्या आहेत. आता ते बिबटे कुठून आले, काय आले, त्या संदर्भात बोलायचं झालं तर काही सांगता येत नाही. कुठल्या तिथं जंगल असेल त्यामुळं बी असू शकतील, पण त्याची छाननी बिननी करून त्याचं संरक्षण महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं करावं ही एक मी त्यांना विनंती करतो.
या माध्यमातून सरांनी शासनाला एक सूचित केलं आहे की तिथे जमलेल्या व्हिजिटर्सची, अनुयायांची एक सुरक्षा महत्त्वाची आहे. बिबट्याचा वावर हा महाराष्ट्रामध्ये वाढला आहे गेल्या काही दिवसात, तर त्यावरती कुठेतरी आळा बसायला हवा आणि जे निष्पाप जीव जात आहेत ते कुठेतरी थांबायला हवं.